नमस्कार सर्वांना. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शाप. पितो ग बाई नवरा माझा पितो ग, पितो ग बाई नवरा माझा पितो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. स्वप्न पाहिली सुखी संसाराची, स्वप्न पाहिली सुखी संसाराची, जोडीदाराच्या ग प्रेमाची. स्वप्न पाहिली सुखी संसाराची, जोडीदाराच्या ग प्रेमाची, पण खातो ग शेण कसा हा खातो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. लक्ष नाही घरामंदी, नाही भाकरी पोटामंदी. लक्ष नाही घरामंदी, नाही भाकरी पोटामंदी, परी पडतो ग पिऊन कसा हा पडतो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. समजाविले नाना परी, समजाविले नाना परी, नाथा दारू नाही बरी. समजाविले नाना परी, नाथा दारू नाही बरी, परी मारतो ग मलाच कसा हा मारतो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. लेकुरे माझी ताणी बघत्यात केविलवाणी, लेकुरे माझी ताणी बघत्यात केविलवाणी, तरी धमकावतो ग पिलांना कसा हा धमकावतो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. बघवेना आबाळ लेकरांची, बघवेना आबाळ लेकरांची, धुनी भांडी करते लोकांची. बघवेना आबाळ लेकरांची, धुनी भांडी करते लोकांची, तरी चोरतो ग कष्टाचे पैसे माझ्या चोरतो ग, जातो ग जीव माझा जातो ग. काय केले आम्ही पाप, काय केले आम्ही पाप, दारू हा घराला ग शाप. काय केले आम्ही पाप, दारू हा घराला ग शाप, मागतो ग उशाप आम्ही मागतो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग, पितो ग बाई नवरा माझा पितो ग, जातो ग बाई जीव माझा जातो ग. धन्यवाद.